एकोणीसशे साठ साली अ, सरकारी नोकरी सोडून आमचे वडील या व्यवसायात आले. त्यांनी आल्यानंतर अ, व्यवसायाला आवश्यक असणारे अकाउंटिंग स्टँडर्ड्स आणि रेसिपी फायनलायझेशन केलं. त्या काळात अ, मिस्त्री जे कुशल कामगार असायचे त्यांचे अंदाजे मटेरियल घेऊन अ, माल काढायची आणि स्वतःची मक्तेदारी ठेवायची पद्धत असायची. वडिलांनी अकाउंटिंग स्टँडर्ड्स आणि अ, सर्व व्यवस्थित अ, करण्याचा जो अ, महत्त्वाचा भाग उचलला होता, त्याचा परिणाम आजपर्यंत आम्ही अनुभवतो आहे की त्यामुळं एक व्यवसायाला एक व्यव विशिष्ट स्थिती येऊन व्यवसाय जो आज अ, बहरला आहे, त्याचं कारण हे आमचे मुख्य पाया आमच्या वडिलांनी त्या काळात बसवलेला होता. आजोबांनी सुरू केलेल्या व्यवसायामध्ये त्यांनी अ, पाव आणि बटरबरोबर सुरू केलेला अ, करत असताना एकोणीसशे साठ साली माझे अ, वडील गोविंदराव पालेकर हे Palekar Bakery व्यवसायात त्यांचं पदार्पण केलं. सरकारी नोकरीचा त्याग करून त्यांनी व्यवसायाचा निर्णय घेतला. पण त्यावेळी अ, तोपर्यंत आजोबांनी आमच्या अ, मसाला बटर नावाची एक रेसिपी, पालेकर नाव प्रसिद्ध त्याच्यामुळे आहे, ती आजोबांनी स्वतः प्रयोजन करून अ, हे अ, तयार केली होती. आणि त्यापुढे वडिलांनी नाविन्यपूर्ण अ, अ, पदार्थामध्ये अ, रोज नानकटाई, टोस्ट, पाउंडी केक हे असे पदार्थ अ, सुरू केले. याच्या जोडीला पूर्वी जे मिस्त्री कुशल कामगारांची जी अ, मक्तेदारी असायची, अंदाजे मटेरियल घेऊन माल काढण्याची, ती मोडत मोडीत काढत त्यांनी त्याला अकाउंटिंग स्टँडर्ड्स आणि रेसिपी स्टँडर्डायझेशनचं महत्त्वाचं काम केलं. आणि ह्या सर्व प्रकारामुळे जो प्र अ, उद्योग आमचा पुढे बहरला आणि आजपर्यंत ह्या त्याचा वटवृक्षात निर निर्माण झालं आहे, तर हे सर्वाचं मूळ आमचे वडील गोविंदराव पालेकर आहेत. आजोबांच्या काळात तीन चार पदार्थांपासून सुरू झालेला व्यवसाय आज तीस प्लस पदार्थ आणि सत्तर प्लस एस के यूमध्ये रूपांतरित झालेले आहेत. हे हे सर्व अ, झालेलं आपण या कार्यक्रमात पाहून घेऊयात. त्यासाठी पाहत राहा आमचे B M J on air हे चॅनल. त्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.